अवस्था काय आहे? महाराष्ट्रातल्या संशोधन करणाऱ्या पीएच डी धारक तरुण मुलांची परिस्थिती काय आहे, मुलींची परिस्थिती काय आहे? खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुरगुरणार आहे. पण शिक्षण घेतल्यानंतर नोकरीचं काय? अहो, शिक्षण शिकवणाऱ्या शिक्षकांना तरी शिक्षण देण्याचं काम मिळतं का? अतिरिक्त भार त्यांच्या अंगावर टाकला जातो. आहे का शिक्षकांकडे वेळ? एका बाजूला शिक्षकांकडे अतिरिक्त काम टाकलं जातं आणि दुसऱ्या बाजूला आपल्या महाराष्ट्राचं सरकार काय निर्णय घेतं? तुम्ही एकदा जर अभ्यास केला तर सध्याच्या शिक्षण व्यवस्थेची अवस्था तर अत्यंत वाईट आहे, परंतु दुसऱ्या बाजूला राज्याचं सरकार राज्यातल्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे खास करून त्या शाळा कंत्राटी पद्धतीनं चालवायला देणार प्रायव्हेट लोकांना. किती दुर्दैवी आहे मित्रांनो. यासाठीच केला होता का महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचा अट्टहास? ही अवस्था आहे आमच्या महाराष्ट्राची. त्याच्यापेक्षा भयानक दुसरी अवस्था काय आहे मित्रांनो? दुसरी अवस्था अशी की आमचे सन्माननीय मंत्री महोदय जे पैसा देणार आहेत राज्याच्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडं, ते असं म्हणतात, ते कुटुंब प्रमुख आहेत राज्याचे. काय करणार पीएचडी करून? कुठे दिवे लावणार? दिवा लावायचा कुठं? मी लहानपणी शाळेच्या स्लोगन मध्ये नाव वाचलं होतं, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, बहुजन हिताय बहुजन सुखाय. एक जर मुलगा शिकला तर तो स्वतःची प्रगती करतो आणि एक मुलगी जर शिकली तर दोन कुटुंबाची प्रगती करू शकते. एवढी ताकद शिक्षणामध्ये हे राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांनी सुद्धा ओळखलं होतं. म्हणून सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण शाहू महाराजांनी दिलं होतं. महात्मा फुलेंनी तर शाळेची सुरुवातच केली. आंबेडकरांनी तर जगातला विद्वान माणूस होऊन दाखवलं. त्या शाळेंची अवस्था आणि शिक्षक प्राध्यापकांची शिक्षकांची अवस्था जर बघितली आणि खास करून लॉकडाऊन नंतर जर पाहिली, किंवा लॉकडाऊन मधलं एक उदाहरण सांगतो. माझे बरेच मित्र धाराशिव जिल्ह्यातले असतील, पुणे जिल्ह्यातले असतील, मराठवाड्यातले असतील, पश्चिम महाराष्ट्रातले असतील, आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिक्षणासाठी विस्तारलेले आहेत. बरेच मित्र आहेत, मैत्रिणी आहेत. साहेब वीस वीस वर्ष झाले कायम विनानुदानित म्हणून काम करतात.
त्यांनी त्यावेळेस ग्रॅज्युएट होते, नंतर पोस्ट ग्रॅज्युएट झाले, नंतर वेगळ्या वेगळ्या डिग्र्या घेतल्या, काही जण पीएचडी करतात. एक रुपया पगार नाही साहेब, एक रुपया. बरेच जण प्रायव्हेट क्लासेस चालून कुटुंब चालवतात. त्यांच्या बा बायका म्हणतात, कधी मध्ये संवाद संपर्क झाला किंवा भेटलो तर भाऊजी ह्यांना काहीतरी सांगा, दुसरा एखादा उद्योग व्यवसाय सुरू करा म्हणा, कमीत कमी भाजी विका. आणि बरेच कायम विनानुदानित असणारे शिक्षक भाजी सुद्धा विकतायत, तुम्ही बघितलं असेल, नसेल तर एकदा मी सगळ्यांकडं एक फिरता व्लॉग काढणार आहे आणि हे सगळं तुमच्या समोर दाखवणार आहे. हे आमच्या राज्याच्या कारभाऱ्यांना दिसत नाही का ही अवस्था? विनानुदानित, कायम विनानुदानित, तुम्ही सगळ्यांनाच आम्हाला माहिती आहे सरकारी नोकर भरती करणार नाही. अहो तुम्ही टीईटी आणली शिक्षकांचा दर्जा सुधारावा म्हणून, त्याच्यात सुद्धा भ्रष्टाचार केला. राज्याच्या किती शिक्षण उपसंचालक, शिक्षण आयुक्तांपासून सगळे आतमध्ये आहेत. त्यावेळेसचे तत्कालीन मंत्र्यांचे दोन मुलं जे नापास झाले होते त्या यादीमध्ये होते. का हो एवढी अवस्था बेकार आहे? पास करून देण्यासाठी लाखो रुपये गोळा केले होते. शिक्षक भरतीची काय अवस्था आहे महाराष्ट्रामधल्या? महाराष्ट्रातल्या शिक्षकांना खरंच सेवेमध्ये समाविष्ट करून घेतलं जातंय का? एक मुलगी शिक्षण मंत्र्यांना म्हणते, साहेब नोकर भरती कधी सुरू करणार आहे, कधी तुमची प्रक्रिया पूर्ण होणार आहे? ते शिक्षण मंत्री महोदय म्हणतात, गब्बास, अजिबात प्रश्न विचारायचा नाही. का? नाही तर तुझं नाव घेऊन तुला मी डिस्क्वालिफाय करेल. शिक्षक कसे होते ते बघतो. पुरुष शिक्षण मंत्री स्त्री शिक्षकाला अशा भाषेत बोलतात ओपन. काय दिवे लावता तुम्ही? मंत्री होऊन, अर्थमंत्री होऊन, काय सगळे कुठलाही मंत्री, मला काय कुणाचं वैयक्तिक नाव घ्यायचं नाही, मी घेणारच नाही नाव कुणाचं. तुम्ही जर समजूतदार असणार आणि जर हुशार असाल बुद्धीनं तर मी कुणाबद्दल बोलतोय ते बघा, मी कुणाचे चेहरे पण नाही टाकणार. फक्त माझा एक प्रश्न आहे, एका प्रश्नाचं उत्तर द्या. प्राध्यापकांच्या नोकर भरतीचं काय झालं? आज किती आहे नोकर भरती, रिक्त पद किती आहेत महाराष्ट्रामध्ये? काय प्राध्यापकांना आहे का काय दर्जा? अहो, तुम्ही सगळं पेन्शन सहित सगळं बंद केलं, कमीत कमी जगण्यासाठी तरी नोकऱ्या द्या पोरांना, ते पण नाही देऊ शकत. ते पूर्वी एक म्हण होती, वा म्हणजे ते एरंड्याचं गुराळ कितीही असू द्या, वाळूत मुसलं फेसना पाणी, तसं आता धरणात सुद्धा मुतलं तरी फेसना पाणी, अशी अवस्था आहे.
किती केले घोटाळे आजपर्यंत? ईडी का मागे लागते मंत्र्यांच्या, आमदारांच्या, लोकप्रतिनिधींच्या? सत्तर हजार कोटीचे दिवे कुठं लावले सांगा? पीएचडी धारकांना म्हणताय ना तुम्ही, कुठं दिवे लावले? साहेब, महाराष्ट्रामध्ये नोकर भरतीचा दिवा लावा, सॅल्यूट करतो तुम्हाला, सॅल्यूट. नवीन नवीन महाराष्ट्रात उद्योग आणा, नतमस्तक होऊ आम्ही तुमच्या समोर. शिक्षक जर विचारांनी जिवंत असतील तर विनंती एवढीच आहे, मग तुम्ही पीएचडी करणारे असू द्या, कायम विनानुदानित शिक्षक असू द्या किंवा प्राध्यापक असा, तुम्ही जर ही ऐका असाल माझी व्हिडिओ, हात जोडून विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा, कमीत कमी मुरदाडलेल्या मेंदूनी मुरदाडलेल्या शिक्षकांपर्यंत तरी, शिक्षण ज्ञान देणाऱ्या लोकांपर्यंत पाठवा. काय तुमचा दर्जा माहिती आहे मला, मी बरेच शिक्षकांचे आंदोलन केले, शिक्षकांसाठी सुद्धा आंदोलन केलंय. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही सतत लढतच असतो. पण शिक्षकांबद्दल, प्राध्यापकांबद्दल कितीही मंत्र्यांनी काय बोललं तर कुणी बोलत नाही. अरे एवढ्या संवेदना बोथट कशा झाल्या? कुठे आहेत ते शिक्षण आमदार, शिक्षक आमदार कुठे आहेत, पदवीधर आमदार कुठे आहेत? त्यांची नैतिक जबाबदारी नाही का? अय मंत्री महोदय, तुम्ही चुकीचं बोलताय, आमच्या पोरांचा अपमान करू नका. साहेब म्हणलं पाहिजे होतं. सगळे शिपोट घालून बसले. आता ते कसे बसले, काय बसले ह्याच्याशी मला काय देणं घेणं नाही. पीएचडी करून तुम्ही जर दिवे लावणार का असा प्रश्न असेल, माझा एवढाच प्रश्न आहे तुम्हाला मित्रांनो, मतदान करून तरी तुम्ही काय दिवे लावले? मतदान करून तरी तुम्ही काय दिवे लावणार सांगा. नका करू ह्यांना मतदान. जे जे सत्ताधारी सध्या ह्यांच्यावर बहिष्कार घाला असं एकदा कळू द्या ह्यांना, बघा तुमच्या समोर नतमस्तक मुजराच करतील. मग तुम्ही ठरवा मतदान ह्यांना करायचं का कुणाला करायचं किंवा चांगल्या लोकांना. काहीच वाटत नाही यांना, काहीच वाटत नाही. आणि राज्यकर्ते निर्ढावलेल्या अवस्थेत आहेत. तुम्हाला आरक्षण देणार नाही, तुम्हाला लवकर भरती त्या ठिकाणी काढणार नाही. काय हो, बेरोजगारांची संख्या आमच्या मुलींच्या आमच्या मुलींची अत्यंत वाईट आहे. भोईर साहेब, अशी परिस्थिती आहे या महाराष्ट्रामधल्या सुशिक्षित लोकांचं जगणं सुद्धा मुश्किल झालंय. सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या माणसाचं तर विचारूनच नका, तुम्ही कल्पना पण नाही करू शकणार. ते फक्त जगायचं म्हणून जगतात. घटना संसदेतली एकदम चुकीची आहे, निषेधार्ह आहे. नोकर भरती कुठे आहे? पोरं प्रॅक्टिस करतायत, प्रयत्न करतायत, पण त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. मग ते काय करतील? तुम्हाला सांग कसं सांगावं? तुम्ही पत्राला उत्तर देणार नाही, तुम्ही काय करणार, सगळं चुकीचं आहे. पण साहेब, महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी प्रामाणिकपणे जर काम करणारी कुणी माणसं असतील, पिढी घडवणं सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. त्या शिक्षकांचे दिवे तुम्ही त्या प्राध्यापकांचे, संशोधकांचे काढता, हे फक्त त्यांना नाही म्हणलेलं, त्यांच्या बापानी सुद्धा काय दिवे लावलेत हा प्रश्न आहे तो, लक्षात घ्या. घरातल्या महिला जगवतात ना सगळ्यांना, त्यांनी सुद्धा काय दिवे लावले हा प्रश्न आहे तो. तुम्ही आम्ही आम्ही राज्यकर्ते, आम्ही जे जसं वागलं, आम्ही हेकेखोर वागू, आम्ही घाणेरडं वागू किंवा काय वागू, तुम्ही आमच्या समोर खाली वाकून दबूनच राहायचं. तुम्ही जर बोलले तरी काय तुमचे दिवे काढले जातील. सारथीमध्ये मुलं संशोधन करतात, पीएचडी करतात, सगळ्या मराठ्यांच्या कुणब्यांच्या पोरांचा अपमान आहे, लक्षात ठेवा. महाज्योतीमध्ये सगळे ओबीसी झाडून एन टी विजय एन टी सगळे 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 सगळ्या समाजाचा अपमान आहे. संशोधकांना नाव ठेवणं, दिवे लावणं म्हणजे समाज काय दिवे लावतो त्याचं पण उत्तर द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, मग बार्टीचे सुद्धा असतील, बार्टीच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या समाजाचा अपमान आहे, हेही लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल कसा, मग सरकार कुणाला मानधन देतं? सरकार संस्थेच्या माध्यमातूनच मानधन देतं ना. परीक्षा पुढे ढकलल्या जातात. माझ्याकडे पत्र आहे, तुम्हाला दाखवलं तर हसा येईल. सारथी संस्थेने एक पत्र काढलंय, परीक्षा पुढे ढकलली म्हणून, आणि डायरेक्ट वर्ष पुढे टाकलंय, दोन हजार चोवीस टाकलंय. त्याच्यावर मी आता प्रेस समोर येणार आहे. काय चाललंय शिक्षणाचा खेळ खंडोबा बट्ट्याबोळ, याच्यावर कोणी संवेदना बोलणार आहे की नाही हा सगळा प्रश्न आहे. म्हणून दिवेत जर काढायचे असतील, तुम्ही राजकारणामध्ये सगळ्या पुढाऱ्यांनी आजपर्यंत काय दिवे लावले सांगा एकदा महाराष्ट्राला. तुम्ही धरणात काय केलंय, कसले दिवेत, पक्ष फोडलेत कसले दिवेत, असंख्य प्रश्न आहेत. पण आमचा हात जोडून तुम्हाला, तुम्ही काही बोलणार, तुमच्याकडे सत्ता आहे. फक्त तुम्ही एकच उत्तर द्या, महाराष्ट्रातली महागाई कधी कमी करणार, बेरोजगारी कधी कमी करणार, शिक्षकांच्या भरती कधी करणार, सगळ्या वेगवेगळ्या खात्यांची भरती कधी करणार, सगळ्यात महत्वाचं शेतकरी कष्टकऱ्यांच्या जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते कधी सोडवणार, इथल्या सर्वसामान्य माणसाला स्वाभिमानानं जगण्याचा कायदा कधी करणार, हे सगळं करा. आणि बुद्धिजीवी लोक जे विचाराने जिवंत असतील ते कधी भूमिका घेणार? एवढेच प्रश्न आहेत आमच्या समोर. एवढे जरी सरकारने जरी सोडवले तरी फार मोठी गोष्ट आहे. बाकी तुम्ही काय दिवे लावायचे ते तुम्ही लावा, समाज काय दिवे लावायचे ते काय लावेल, आणि पीएचडी करणारे संशोधन करून राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी काय दिवे लावायचे ते दिवे लावते. नाहीच कुठले दिवे लावता आले तर दिवाळीत तरी दिवे लावतील. धन्यवाद. आता तरी जागे व्हा, हे काय बोलतात त्याचा विचार करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. त्यांचे समर्थक मात्र कुणीच बोलणार नाही, सगळे गपगार आहेत, हेही लक्षात ठेवा. धन्यवाद.